जालन्यातील कुरेशी मोहल्ला भागामध्ये सोळा गोवंशीय जनावरांची पोलिसांनी सुटका केली. एका वाड्यात कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरे डांबून ठेवले होते. पोलिसांनी सव्वीस जून रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास शकील कुरेशी राहत असलेल्या घरावर छापा टाकलाय. या कारवाईत सोळा गोवंशीय जातीचे गोवंश मिळून आलेत. जुन्या जालन्यातील कुरेशी मोहल्ल्यात शकील बासेत कुरेशी साठ वर्ष याने सोळा गोवंशीय जनावर एका वाड्यामध्ये दाटीवाटीने कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून सदरील पोलीस स्टेशन कदीम जालना येथील अधिकारी व स्टाफसह सव्वीस जून रोजी छापा मारला. शकील बासेत कुरेशी याने त्यांच्या वाड्यामध्ये सोळा गोवंशी जातीचे लाल, तांबड्या, काळ्या, पांढऱ्या रंगाचे बैल व गोरे आढळून आले, ज्याची एकूण किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये आहे. पोलिसांनी गोवंशीय जनावरे ताब्यात घेऊन ते गोरक्षण पांजरपोळ देऊळगाव राजा रोड जालना या गोशाळेत रवाना केले. शकील बासेत कुरेशी यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन कदीम जालना येथे प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.